नमस्कार, मी प्रेरणा नाईक, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात पीएम न्यूज. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
महत्वाची गोष्ट अशी की जामखेडची झालेली जी नगर परिषदेची निवडणूक आहे, या निवडणुकीवर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं. त्याचं मूळ कारण असं होतं की राज्याचे सभापती माननीय राम शिंदे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्यांचं राजकारणामध्ये जे मुख्य स्थान आहे ते आदरणीय शरद पवार साहेब यांचे नातू रोहितदादा पवार हे या ठिकाणी आहेत. खरं तर महाराष्ट्राचं सगळ्यांचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं होतं, जामखेडच्या नगर परिषदेकडे. त्यामध्ये आम्ही तिसरी आघाडी तयार करून स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी उभं होतो. त्यामध्ये आम्ही दोन सीट उभा केली होतं, संगीताताई भालेराव आणि मी स्वतः ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधव या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवार होतो. आमच्या समोर भाजपचे उमेदवार होते, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे उमेदवार होते. पहिल्यांदा या ठिकाणी जामखेड शहरामध्ये परिवर्तनवादी विचाराच्या लढ्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जनतेने या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. ही निवडणूक जी लढलो मी लोकांच्या हितासाठी, लोकांच्या भल्यासाठी लढलो. खरं तर लोकांनी मला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. घराणेशाहीच्या विरोधात निवडून दिले. बलाढ्य अशा देशामध्ये असणाऱ्या पक्षांना पराजित करून, धनदांडे शक्तींना पराजित करून वंचित बहुजन आघाडीसारख्या या ठिकाणी या गोरगरिबांसोबत काम करणाऱ्या, कष्टकऱ्यांसोबत काम करणाऱ्या पक्षाच्या उमेदवारांनी निवडून दिले. हा विजय इथल्या गोरगरिबांचा आहे, हा विजय इथल्या भारतीय संविधानाचा आहे, हा विजय इथल्या माझ्या वार्डमधल्या मतदारांचा आहे. इथल्या कुठल्याही पद्धतीच्या दबावाला बळी न पडता, साधन सामुग्रीला बळी पडता, दबावाला बळी न पडता ह्या ठिकाणी लोकांनी मला मदत केली आणि वंचित बहुजन आघाडीचा शंभर टक्के निकाल या ठिकाणी देण्याचं काम माझ्या वार्डातल्या मतदार सहा नंबर मध्ये केलंय. धन्यवाद.